दत्तूभाऊ, आपले श्रद्धास्थान असलेले गुरुजी, स्टेजवर उपस्थित सगळेच, रामेश्वरपासून आमच्या चंदूपासून सगळेच श्रेष्ठ सहकारी आणि डोंगरसिंग आणि त्यांचा सगळा परिवार, विशेष करून हे तिघही डॉक्टर त्रयी, उपस्थित बंधूंनो, माता भगिनींनो, जामनेर म्हटलं तर आज जळगाव जिल्ह्यातलं सगळ्यात जास्त प्रगतिशील असा एक तालुका आहे, याला नाकारता येणार नाही. आणि अशा ठिकाणी doctor Suresh, doctor Rajesh, doctor Neha यांनी दिल्ली आपल्या पुण्यावरची त्यांची प्रॅक्टिस ही इस्टॅब्लिश्ड होती. मला माहीत आहे, मी स्वतः त्यांच्या त्या उद्घाटनासाठी गेलो होतो. तिथलं उद्घाटन पुण्याचं माझ्याच हस्ते झालं होतं आणि त्यांना किती तिथे पेशंट्स आणि गर्दी असायची तेही नंतर त्यांनी आणखी काही मशिनरीज ॲड केल्या, त्यावेळेला मी गेलो असताना त्याही पाहिल्या आणि खरोखर फार चांगलं यश त्याच्या हाताला होतं. चांगलं काम तिथे करत होता, प्रॅक्टिस फार चांगली होती. परंतु जे सांगण्यात आलं ना की डोंगरसिंगाचा आग्रह होता आणि आमच्या चिरंजीव गिरीश भाऊंचा आग्रह होता की त्यांनी जामनेरची सेवा करावी आणि म्हणून डोंगरसिंगाची चिंता याच्या मागे फार मोठं कारण होतं. आणि साहजिक आहे, कोणाही आईवडिलांना वाटतं की मुलं मोठी झालीत, पंख फुटलेत, भरारी मारून उडून गेलेत, तर त्याचं सुख आम्हाला काय? आणि म्हणून ते जर आमच्या जवळ आले, जवळ राहिलेत, आमच्या भागाची सेवा केली आणि आम्हालाही डोळ्याने ते रोज दिसत राहिले तर आमच्या मनाला समाधान. आणि म्हणून त्याच्या मागे लागून लागून एक चांगलं इस्टॅब्लिश प्रॅक्टिस सोडून जामनेरला त्यांना त्यांनी येण्यासाठी प्रोत्साहित केलं, गिरीशने प्रोत्साहित केलं आणि म्हणून ते आलेच. आज खरोखर एका चांगल्या हॉस्पिटलच्या इथे डॉक्टर सुरेश हा आज जवळपास 14 वर्षाचा ज्याला अनुभव आहे असा अनुभवी डॉक्टर आहे. आपापल्या क्षेत्रामध्ये हे तिघही चांगलं कार्य करतात. मग सौभाग्यवती नेहा ही पेडियाट्रिशियन आहे, म्हणजे बालरोगतज्ञ आहे.
तर राजेश स्त्रीरोग तज्ज्ञ आहे, वेगवेगळ्या विभागामध्ये काम करणारे, आज जनरल सर्जन आहेत सुरेश. आणि म्हणून एक चांगलं हॉस्पिटल जामनेरमध्ये आज स्थापित होत आहे, उद्घाटन होत आहे, याचा आनंद आपल्या सगळ्यांनाच असला पाहिजे. की आम्ही आजारी पडल्यावर जळगाव, मुंबई, पुणे इकडे, औरंगाबाद इकडे जाण्यापेक्षा तीच सेवा किंबहुना त्यापेक्षा चांगली सेवा कमी खर्चामध्ये ती का घेऊ नये? आणि what is wrong in that? म्हणजे तिथे गेलं तरच चांगलं काही मिळेल असं नाही. त्यावेळेला आता सुरेश आला होता निमंत्रण द्यायला आणि माझ्या मिसेसला सुद्धा याच्यामध्ये, या फील्डमध्ये फार इंटरेस्ट असतो, कारण ती नेहमीच संतीचं नाम गाडी आहे, आजारीच असते, कधी चांगली कधी आजारी. तर तिला ती न शिकता, जसं आमचा रामेश्वर न शिकता डॉक्टर झाला, तसं ती न शिकता डॉक्टर झाली आहे अनुभवानं. तर तिला इंटरेस्ट होता. मी तिला उठवायला गेलो, ती झोपली होती, तिला बोलवलं आणि ती सुरेशच्या बरोबर बोलायला लागली. तर तिलाही आनंद यायचा आणि यालाही आनंद यायचा. ह्या दोघांचं संभाषण ऐकून ऐकून आम्ही थकून गेलो, इतकं ते बोलत होते. म्हणजे हा याचा अनुभव आणि तिचाही तो अनुभव की वेगवेगळ्या डॉक्टरांकडनं घेतलेला अनुभव, आणि आता घरचा पोरगा आपला येतोय तर तिचा तो आनंद, याच्यामुळे माझ्या घरामध्ये आनंद जो येतोय तो तुमच्या सगळ्यांचाही, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही आहे. कारण घरी बसून आपली सेवा होणार आहे, घरी बसून आपली शुश्रूषा होणार आहे, आपला आजार दूर होणार आहे आणि ते कमी खर्चात होणार आहे. कारण सुरेश आणि त्याचे हे सगळे सहकारी, त्याचे भाऊ, त्याची Mrs, they are not after money, ते पैशाच्या मागे नाही आहे किंवा कट प्रॅक्टिसमध्ये ते बिलीव्ह करत नाही. जळगाव तसं डॉक्टर तुमचं बदनाम झालंय बरं, कट प्रॅक्टिसमध्ये फार बदनाम आहे आणि म्हणून लोक आपल्या बुलढाण्याला जातात, कोणी औरंगाबादला जातं.
बोला.
का तर जळगावमध्ये कट प्रॅक्टिस फार आहे.
सर, ऑर्डरला आहे, 10-15 मिनिटात कॉल.
हा पोरगा, ही फॅमिली कट प्रॅक्टिसमध्ये बिलकुल विश्वास ठेवत नाही. कमी पैशामध्ये आपली सेवा कशी चांगल्या चांगली करता येईल या दृष्टिकोनातनं त्या विचाराशी ते भरपूर ओतप्रोत आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना त्याचा अनुभव येईल, आपल्याला स्वतःला आनंद वाटेल. शेवटी अनुभवानच माणसाला त्याची जाण होऊ शकते. मला जाण आहे, मी बघितलंय, जवळून बघितलंय, माझा विश्वास आहे म्हणून मी सांगतोय, परंतु हे सत्य आहे, हे तुम्ही अनुभव घ्याल त्यावेळेला तुम्हाला स्वतःला माहीत पडेल. आता अनुभव घेण्यासाठी आजारी पडलं पाहिजे गरजच नाही, पण पडलोच तर कुठेतरी जावं लागेल ना. त्यापेक्षा यांच्याकडे येऊन आणि आपली जर तब्येत चांगली करून घेतली तर अधिक आपल्याला सुद्धा कमी खर्चात, कारण एक तर राहायला ज्या मुंबईला गेलो तर रामेश्वर ठीक आहे, व्यवस्था करतो फुकटात, कारण आमचा गिरीश जो आहे ना त्याला एक छंदच आहे आणि फार चांगला छंद आहे त्याला. तो संपूर्ण महाराष्ट्रभर येणाऱ्या सगळ्या लोकांचं खाण्यापिण्याचं त्याचं म्हणजे नाश्त्याची व्यवस्था तो करतो, खाण्यापिण्याची करतो, त्याच्याबरोबर असणाऱ्यांचीही करतो आणि डॉक्टरांकडनं त्याचं फुकट कसं आपला सगळी सेवा करून घेता येईल तेही करतो. रामेश्वर त्याचा इन्चार्ज आहे, त्याच कुटुंबातला आहे. शेवटी जीन्स तर तेच आहेत ना, म्हणजे कझिन ब्रदरच आहेत ना, जीन्स तेच आहेत, सेवा ही त्यांच्या मनामध्ये आहे. खरं आहे की जामनेर महागडं शहर झालंय आणि याचा दोष मी साधनाला देईन, मी गिरीशला देईन, कारण प्रगती तुम्ही करतात म्हणून भाव वाढतात. आज प्रॉपर्टीचे रेट्स जळगाव जिल्ह्यामध्ये काय मुंबईला सुद्धा प्रॉपर्टी विकली जात नाही, कोणी खरीदार नाही. आणि जामनेरमध्ये मात्र व्यवहार रोज होत आहेत, उलाढाल होत आहे. कारण काय तर जामनेरमध्ये प्रगती आहे आणि प्रगती करणारा कोण तर हे दोघं, आमचे चिरंजीव आणि आमच्या सुनबाई, या दोघांना जबाबदार आपण त्यांच्या रेट धरतो. पण चांगलं काम करताय म्हणूनच मी मागे सांगितलं होतं एका अशाच सभेमध्ये की सत्कार समारंभामध्ये मी सांगितलं स्पष्ट, मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे म्हणून काही घाबरत नाही, मागे बोलत नाही. चांगलं काम करतोय. डॉक्टर म्हणले आता पुढून आम्ही मागे केलाय. डॉक्टर हरी शहाणपणा आम्ही आधीच शिकलो. तर विरोध कशासाठी करायचा? विरोधासाठी विरोध करायचा का? मीच चांगलं करू शकेन, दुसऱ्याने केलं तर ते बरोबर नाही असं आपण म्हणायचं का? आणि म्हणून चांगलं करतायत तर करू देत ना, आपल्या विभागाची आपल्या गावाची उन्नती होते आहे, याच्यामध्ये आपण आनंद मानला पाहिजे. आता झालं काहीतरी लोकांनी दिलं स्टेटमेंट वगैरे की जर बाबूजींना असंच असेल तर बीजेपीत जावं. मला त्यांच्या सल्ल्याची गरज नाही, तर फुकट सल्ला देत आहेत बिचारे, कोणी घेणारं भेटत नसेल म्हणून माझं नाव घेतलं. मला कोणत्याही पक्षाकडनं अपेक्षा नाही, कोणत्याही पक्षाकडनं काही अपेक्षा नाही, कारण मी ठरवलं होतं की मी 70 वर्षाचं वय गाठलं की मला सक्रिय राजकारणामधून, याचा अर्थ राजकारणातून निवृत्त नाही, पक्षासाठी मी जरूर काम करेल. ज्या माऊलीनं मला मोठं केलं आहे त्यांच्यासाठी मी जेवढं करू शकेन तेवढं करेन, रात्रंदिवस झटून जाईल असंही नाही, मला शक्य असेल तेवढं मी करेन. परंतु मी आता इलेक्शन लढणार नाही हे मी ठरवलं होतं. मग आता मी पक्षाला काही पक्षाकडनं मागणार नाहीये, पक्षाकडनं काही घेणारही नाहीये, मी पक्षाला देण्यासाठी जाणार आहे. असं असतानाही काही लोकांच्या पोटात दुखतं आणि ते म्हणतात की तुम्ही तिकडे जा.
मला काही कुठे जाण्याची गरज नाही, मला जिथे चांगलं वाटेल, जे चांगलं वाटेल ते मी करणार आहे. आणि श्रेष्ठींना त्यांनी विचारावं की बाबूजी देऊ इच्छितात, घ्यायचं की नाही घ्यायचं, हे त्यांनी विचारावं, म्हणजे त्यांना उत्तर मिळेल ना. अरे चांगल्या कामासाठी विरोध तुम्ही करतात. जामनेरमध्ये आज जी काही उलाढाल दिसते, जी काही तुम्हाला हालचाल दिसते, जे मार्केटमध्ये इतकी वर्दळ दिसते आहे, ते ती जी डेव्हलपमेंट त्यांनी केली त्याच्यामुळे दिसते आहे. आज आपला तालुका हा सुद्धा 13 तालुक्यांमध्ये एक दुष्काळग्रस्त तालुका म्हणून जाहीर झाला आहे. आता अनुदान मिळणार आहे, ते मिळण्यासाठी प्रयत्न कोणी केलेत? तालुका त्याच्यामध्ये मिसळ धरला जावा हे कोणी प्रयत्न केलेत? शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतील, कोणाच्यामुळे मिळतील, हे सगळं सांगायची गरज नाही, हे स्पष्ट आहे. परंतु त्यांचं राजकारण मार खातं मी असं बोललो तर मला खोटं बोलता येत नाही, म्हणून मी खरं बोलतो, मी स्पष्ट बोलतो, मला कोणती अपेक्षाही नाही आहे. आणि म्हणून त्यांच्या राजकारणाची मला चिंता नाही, मला माझ्या शहराची चिंता आहे, माझ्या शहरवासियांची, माझ्या तालुकावासियांची चिंता आहे. ते जर कोणी चांगलं करत असेल त्याला माझे आशीर्वाद आहे, राहतील, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही आहे. डॉक्टरांनी, सुरेशनी आजपर्यंत जो अनुभव मिळवलेला आहे त्या अनुभवाचा फायदा आपल्याला मिळणार आहे, कमी पैशात मिळणार आहे. आणि त्यापेक्षा नंतर जर आणखी पुढे काही गरज असली की बाबा नाही इथे आता शक्य नाही, तुम्हाला मुंबईलाच गेलं पाहिजे, तर रामेश्वर बसलाच आहे ना. मी अनेकदा त्याला फोन करतो की रामेश्वर अमुक असा असा आलाय, त्याला मी तुझ्याकडे पाठवतो, त्याच्याकडे लक्ष दे आणि त्याचं काय ट्रीटमेंट करायची आहे बघ. तो तेवढ्याच हेदिरीनं सगळं बघतो. आणि मला सांगायला खरोखर आनंद आहे की जेवढे मी पाठवलेत जवळपास 99% लोक चांगले होऊन परत आले आणि त्याला आशीर्वाद देतो. म्हणजे खरं वास्तविक आमच्या गिरीशनी लावलं त्याला कामाला की तू हे कर, आशीर्वाद गिरीशला दिलं पाहिजे, ते रामेश्वरला देतात, कारण रामेश्वराच्या रूपानं गिरीशच हे काम करतोय म्हणून रामेश्वरला देतात. शेवटी जो करतो ना तो दिसतो, म्हणून आपण त्याला सांगतो, परंतु करता करता परमेश्वरच असतो ना, तसंच करता करता गिरीशच आहे, परंतु रामेश्वर त्याच्या माध्यमातून ते करून घेतो म्हणून त्याचं नाव येतं. आता थेट मुंबईपर्यंत जाण्याची पाळी आपल्यावर येणार नाही, आपण इथेच ती सेवा घेऊ शकू. आणि त्याच्याबरोबर अनेक वर्ष आपण घातलेत राजकारणामध्ये, ज्यांनी आपली सेवा केली तसे डोंगर सिंग, त्यालाही समाधान लाभेल, त्याच्या कुटुंबियांनाही आनंद लाभेल आणि आपल्यालाही जीवनामध्ये आनंद येईल, अशा प्रकारची अपेक्षा बाळगतो. नुसत्या अपेक्षा नाही, विश्वास बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.